नमस्कार बालमित्रांनो, तर आज आपल्या बोधकथेचं नाव आहे सांबर आणि घोड्याचे भांडण. एका माळरानावरील गवत खाण्यास एक घोडा आणि सांबर दररोज येत होते. गवत खाण्यावरून घोडा आणि सांबर यांच्यात एक दिवशी जोरदार भांडण झाले. सांबराने घोड्याला आपल्या टोकदार शिंगाने मारून त्याला त्या माळरानावरून पळवून लावले. म्हणून घोड्याला सांबराचा फारच राग आला. या सांबराला आता चांगलाच धडा शिकवावा असं घोड्याने ठरवलं. सांबराला धडा शिकवण्यासाठी घोड्याने माणसाची मदत घेण्याचं ठरवलं. तो एका माणसाकडे गेला. सांबराला तिथून हाकलून काढण्यासाठी मदत करावी अशी त्याने माणसाला विनंती केली. माणूस म्हणाला, ठीक आहे, पण तुला मी सांगतो तसं ऐकावं लागेल. घोडा हो म्हटला. मग माणसाने घोड्याच्या पाठीवर खोगीर घातलं, त्याच्या तोंडात लगाम अडकवला. मग तो माणूस त्या घोड्यावर चढून बसला. इकडे तिकडे थोडा फेरफटका केला. त्यावेळी माणसाने त्या घोड्याला हातातल्या चाबकाचे दोन चार फटके मारले. माणसाची मदत होणार म्हणून घोड्याने तो मारही सहन केला. तो लगाम आणि खोगिराचा त्रासही सहन केला. माणसाच्या मदतीने त्याने सांबराला तिथून हाकलून काढले. सांबराला हाकलण्याचे काम झाले. मग घोडा त्या माणसाला म्हणाला, हे भल्या माणसा, आता माझे काम झाले, त्याबद्दल मी तुझे फार फार आभार मानतो. आता फक्त एक काम कर, माझ्या पाठीवरील हे खोगीर आणि तोंडातला लगाम तेवढा काढून घे, म्हणजे मी माझ्या घरी जाईन. घोड्याचे बोलणे ऐकून तो माणूस हसून म्हणाला, अरे मित्रा, तू तर मला फारच उपयोगी आहेस. मला जर हे आधी माहीत असते तर मी तुझ्याशी पूर्वीच मैत्री केली असती. आता मात्र मी तुला कायमचा माझ्याकडेच ठेवीन. मी तुला आता सोडणार नाही. हे ऐकून बिचाऱ्या घोड्याला खूप दुःख झालं आणि दुःखाने तो खिंकाळू लागला. तर यातून आपल्याला बोध काय मिळतो बालमित्रांनो? कोणतीही गोष्ट करताना त्याच्या परिणामाचा अगोदर विचार करावा. धन्यवाद.